नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेबाबत. तर मित्रांनो, याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय करण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो यापैकी काही लाभार्थ्यांना हजार रुपयांची अनुदान वाढ इथे देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, काही लाभार्थ्यांना आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये आता यापुढे मिळणार आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या लोकांचा प्रश्न होता की कोणत्या लाभार्थ्यांसाठी नेमका हजार रुपये अनुदान वाढ करण्यात आली आहे, कोण यासाठी पात्र आहे, कोण यासाठी अपात्र आहे, या प्रकारचे भरपूर साऱ्या कमेंट, भरपूर सारे प्रश्न आपल्या त्या व्हिडिओ खाली आल्या होत्या. जर मित्रांनो तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी त्या व्हिडिओची लिंक टाकून दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही निराधार अनुदान योजनेतील सर्व व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की संजय गांधी निराधार योजनेतील कोणत्या लाभार्थ्यांना नेमके हजार रुपयाची वेतन वाढ करण्यात आली आहे, म्हणजेच हजार रुपयांची इथे अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना हजार रुपयांची इथे अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे, त्यांना आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. तर त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि त्याच्यावरती दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले गेले होते. तर सगळ्यात पहिला प्रश्न होता मित्रांनो, कोणत्या लाभार्थ्यांना हजार रुपयांची अनुदान वाढ करण्यात आली, कोणाला पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. आणि दुसरा प्रश्न इथे होता मित्रांनो, ही जी काही वेतन वाढ करण्यात आली आहे, ही जी काही अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे, ती नेमकी कोणत्या महिन्यापासून लागू होणार आहे, म्हणजेच कोणत्या महिन्यापासून पंचवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, या दोन प्रश्नांची उत्तरे आपण आता जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे कोणत्या लाभार्थ्यांना हजार रुपयांची अनुदान वाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थी तसेच श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी याच लाभार्थ्यांना आता पंधराशे ऐवजी हजार रुपये वाढ करून पंचवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो जे काही इतर लाभार्थी आहेत, जसे की विधवा लाभार्थी असोत किंवा इंदिरा गांधी निवृत्त वेतन योजनेतील लाभार्थी असोत किंवा संजय गांधी निराधार योजनेतील इतर लाभार्थी, दिव्यांग सोडून जे काही इतर लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही वाढ करण्यात आलेली नाहीये. तर बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा इथे पसरवण्यात येत आहेत. तर बरेच जण सांगत आहेत की जी काही हजार रुपये वेतनवाढ करण्यात आलेली आहे ती संजय गांधी निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी आहे, सरसकट ही वाढ करण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की ही जी काही वाढ करण्यात आली आहे ती सरसकट करण्यात आलेली नाहीये, ती फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच करण्यात आलेली आहे. जर जे काही संजय गांधी निराधार योजनेतील किंवा श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्याच लोकांसाठी आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तर पुढचा प्रश्न यामध्ये होता मित्रांनो, तर कधीपासून हजार रुपयाची अनुदान वाढ मिळणार आहे, म्हणजे कधीपासून पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवरती मी बघितलं तर बरेच जण याच्यामध्ये सांगत आहेत की सप्टेंबरच्या हप्त्यापासून ही वेतनवाढ करण्यात आलेली आहे, परंतु मित्रांनो अशी कोणतीही माहिती सरकारकडून आलेली नाहीये. तर मित्रांनो याच्यामध्ये समजून घ्या, ऑक्टोबर महिन्यापासून तुम्हाला पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर त्याच्यामुळे मित्रांनो आता फक्त मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला आहे, याच्यामध्ये पुढे जाऊन मित्रांनो एक शासन निर्णय निघेल, राज्य शासनाकडून याच्याकडून अधिकृतपणे एक जी आर जाहीर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तारीख फिक्स करण्यात येईल आणि त्याच्यामुळे पुढील जो काही आपल्याला तारीख देण्यात येईल, पुढील जो काही महिना देण्यात येईल त्या महिन्यापासून आपल्याला पंधराशे ऐवजी इथे पंचवीसशे रुपयाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण काय समजून घेतलं तर कोणासाठी हजार रुपये वाढ आहे, फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ही हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे आणि कधीपासून मिळणार आहे मित्रांनो, तर ऑक्टोबरच्या महिन्यापासून ही जी काही वाढ आहे ती तुम्हाला पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.